बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सुरू आहे. या सीझनमध्ये आपल्याला दिवसाला अमर्यादित भांडणं पाहायला मिळतात. आता या भांडणांमध्ये आणखीन एका भांडणाची भर पडली आहे. ते भांडण म्हणजे जानवी आणि वैभव यांच्यामधील. आर्या तिच्या मनातील गोष्टी वैभव समोर सांगत असते, तेव्हा अरबाज आणि वैभव तिथे बसलेले असतात. जानवी, घनश्याम आणि निकी हे त्यांना लांबून पाहत असतात. तेवढ्यात जानवी चिडते आणि म्हणते, हे दोघे आर्यासोबत का बोलत आहे? आपण नेहमी त्यांच्या बाजूने स्टँड घेतो, त्यांच्यासाठी भांडतो आणि हे दोघे जाऊन आता आर्यासोबत हसत खेळत आहे. हे सगळं झाल्यानंतर वैभव ऐकतो. वैभव जानवीला सांगतो, तू शांत बस, आम्ही काहीतरी महत्त्वाचं बोलतो आहे. तेवढ्यात जानवी ओरडायला लागते. मग वैभव जानवीला बोलतो, जर माझा आवाज वाढला तर तुला भारी पडेल, त्यापेक्षा तू शांत बस. हे सगळं झाल्यानंतर जानवी रडत रडत बेडरूम एरियामध्ये जाते. घनश्याम आणि निक्की तिथे तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, तरीही जानवी ऐकत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, जानवीचं वागणं योग्य आहे का? वैभव खरंच आर्याची समजूत काढू शकेल का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.